प्रश्न पहिला, निवडणूक आयोग किती सदस्यांचा असतो? ऑप्शन ए एक, ऑप्शन बी दोन, ऑप्शन सी तीन, ऑप्शन डी पाच. उत्तर आहे ऑप्शन सी तीन सदस्यांचा असतो. प्रश्न दुसरा, भारतात किती राज्य आहेत? ऑप्शन ए सत्तावीस, ऑप्शन बी अठ्ठावीस, ऑप्शन सी एकोणतीस, ऑप्शन डी तीस. उत्तर आहे ऑप्शन बी अठ्ठावीस. प्रश्न तिसरा, जगातील सर्वात मोठा देश क्षेत्रफळानुसार कोणता? Option A Canada, option B America, option C Russia, option D चीन. उत्तर आहे ऑप्शन सी रशिया. प्रश्न चौथा, संयुक्त राष्ट्र संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? Option A Geneva, option B Paris, option C New York, option D London. उत्तर आहे ऑप्शन सी न्यूयॉर्क. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए सिंह, ऑप्शन बी हत्ती, ऑप्शन ऑप्शन सी वाघ, ऑप्शन डी चित्ता. उत्तर आहे ऑप्शन सी वाघ. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? Option A cricket, option B hockey, option C football, option D kabaddi. उत्तर आहे ऑप्शन बी हॉकी. अशाच नवनवीन प्रश्नांसाठी चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा.